महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. संपर्क.
सुप्रीम कोर्टाने पत्नीच्या स्त्रीधन पतीच्या नियंत्रणाचा प्रश्न स्पष्ट केला आहे. न्यायालयाने म्हटले आहे की पतीला पत्नीच्या स्त्रीधनावर कोणताही अधिकार नाही. अर्थात पत्नीच्या मालमत्तेचा वापर पती करू शकतो, परंतु त्यावर त्याचा मालकी हक्क नाही. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि दीपंकर दत्त यांच्या खंडपीठाने स्पष्ट केले की स्त्रीधन हा लग्नानंतर पती-पत्नीच्या संयुक्त मालमत्तेत समाविष्ट होत नाही. विवाह हा विश्वासावर आधारित असतो, असेही कोर्टाने म्हटले आहे. हा निर्णय एका महिलेच्या याचिकेवर आधारित आहे, ज्याने आपल्या पतीविरुद्ध न्यायालयात दावाविरोधात सुनावणी केली होती. महिलेने तक्रार केली होती की तिच्या पतीने तिच्या माहेरहून मिळालेल्या सोन्याच्या दागिन्यांवर कब्जा केला होता. प्रकरणाचे तपशील असे होते की महिलेच्या लग्नाच्या वेळेस तिला एकोणनव्वद सोन्याची नाणी भेट म्हणून मिळाली होती. पतीने तिचे सर्व दागिने घेतले आणि तिच्या आईकडे ठेवले. नंतर पती आणि सासूने त्या दागिन्यांमध्ये छेडछाड केली आणि कर्ज फेडण्यासाठी ते विकले. महिलेला याची माहिती मिळाल्यावर तिने आपल्या हक्कासाठी न्यायालयात याचिका दाखल केली. प्रकरण कौटुंबिक न्यायालयात गेले आणि दोन हजार अकरामध्ये तिथे पती आणि सासूच्या विरोधात निर्णय दिला गेला. उच्च न्यायालयाने या निर्णयाचे पुनरावलोकन करत तो रद्द केला. महिलेला सिद्ध करता आले नाही की तिच्या दागिन्यांमध्ये छेडछाड करण्यात आली होती. त्यानंतर महिलेने सुप्रीम कोर्टात अपील केले. सुप्रीम कोर्टाने पतीला तिच्या एकोणनव्वद सोन्याच्या नाण्यांमुळे नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले आणि पंचवीस लाख रुपये तिला परत मिळावेत असे सांगितले.